दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल - उरण तालुक्यात गुरे चोरणारी टोळी पुन्हा सक्रिय झाली असून तालुक्यातील बहुतांश गावातील नागरिकांची गुरे चोरीला गेल्याच्या घटना घडत आहेत. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील नागरिकांची गुरे चोरी होण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. आतापर्यंत कित्येक गुरे चोरीला गेली आहेत, परंतु आपली गुरे भरकटली असतील, आज न उद्या ती परत येतील या आशेमुळे नागरिकांनी तक्रार दाखल करणे टाळले आहे. केळवणे पुनाडे रस्त्यावर रात्रीच्या सुमारास काही माणसं टेम्पोमध्ये एका वासराला भरत असताना कामावरून येणाऱ्या ऋषिकेश डाकी यांनी पाहिले. त्यांनी जीवाच्या भीतीने त्यांना काही न विचारता त्यांनी घटनास्थळावरून निघून जाणे पसंत केले. या घटना वारंवार घडत असल्याने पशुपालक आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. शेतकऱ्यांनी देखील आपली गुरे मोकाट न सोडता व्यवस्थित गोठ्यात बांधून ठेवावीत अशी विनंती हिंदू जनजागृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.